तुला सोनू म्हणू का जानू म्हणू? ए पिल्लू, I love you, I love you म्हणा जानू. असं नाही गोली ग धोका द्यायचं ना. धोका दिला तर मग काय होतं माहिती ना? जवळ ये ना, मी तिथं घे ना, गोलीगत घे ना, असं नाही का लायचं बच्चा.
ए आजी, गाडी सर्व्हिसिंग करून आलो मी. बरेच दिवस सर्व्हिसिंग केलेलं नाही.
हा हा, लवकर ये बाबा, नाही तर बसा तिकडच गाडी भेटली खेळायला तुम्हाला.
हा हा, नाही नाही, आलो
लय दुपार नको करू, चटकोनी ये.
आलो लगेच.
मग आज काय झालं का शेंगा निसायच्या?
हा, हे काय आल्यात ना होत. काय करता आज मग?
येता ना आज?
कशाला?
कांदा काढायचा आहे.
काय बाबा कांदा काढायचा आहे.
मग हा
रोख पैसे ना?
हा मग रोख देणार ना संध्याकाळी.
बरोबर. हा मग बरं झालं.
हे मागच्या कामाचे आहेत आपले.
बरोबर येईन. काटाय आले असते बाबा काढून, तो काढून द्यावा लागन तुम्हाला बसल्या बसल्या काटेन.
मग काय बाकीचे आहेत का नाही तर?
हा मग जमन बाबा.
थांब थांब, ए थांब, चावी बंद कर. तिथं कालचीच मुलगी दिसते हा नीट. सुनील काल मला लय लाईन देत होती, गुलाबाचं फुल हे दिलत ना, ती गुलाबाचं फुल बी नेलं तिने.
होय. हा.
इतकी लाईन देत होती सोलत चव्हाणला धिंगाणात. नित्य काय करतोय ते? नितीन वाटत बेलतोय जाग्यावर, तर तो जाग्यावरच बेलतोय बाबा. माझ्या हातात पाखलो नाही ना जायचं का भाऊ?
नाही जायचं.
जायला नाही पाहिजे नाही.
आला फुल नेलेला का तुझा घेतलाय म्हणल्यावर.
गुलाबाचं फुल घेतलंय म्हणलं माझ्या पीएम आहे तिथं.
अरे चल चल लागा, चल अरे आपल्याला उशीर होतोय.
आल थांब थांब सुनील, थांबला का सुनील? आल तो काय करतोय बघ ना.
अरे नंतर बघू लागा, उशीर होतोय.
आलं मनात माझ्या लय बेकार फिलिंग यायला लागलं.
चल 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 लागा, उशीर होतोय.
थांबला का थांब, देख. अरे थांब ना, देखला का मला लय बेकार फिलिंग व्हायला लागलं.
या मग आज. हा
हा हा येईन ना, म्हणूनच ना कामाला जायसाठी उरकायसाठी नेसल्यात. थांब की गडीवर जावा चहा पाणी पिऊन.
नाही, आत्ताच नाश्ता केला ना.
केला बाई.
हम्म.
मग उरकलं काय तुमचं एवढे लवकर?
हा मग जावं लागेल लवकर.
बरं बरं. हा येते.
झालं का माळा येऊन?
मानेचा माळा झाले ना.
झालं ना?
हा त्यांचं चाललंय शेरडांचं काम.
मग काय,
शेरडांना चांगळ्या बांधायच्या, त्यांचा पोळा आलाय का मालकच बांधतात कोणा आता ते चांगळ वाहून.
कोणाला तरी घालावं लागतं ना.
हा शेरडांचीच हवस करतात लोक, बैलांची हवस करते आणि ह्यांची शेरडांची हवस चालली.
मग हाय डोंगर जवळ, मग म्हणूनच म्हणतो मी.
हा हा
मी काल स्वेटर मध्ये बघितलं.
मला? मी नाही ओळखलं.
बघायचं की अगं ध्यान द्यायचं एकदा मनुष्य पाहिले तरी मनुष्य परत ध्यान देत.
आता कधी लहानपणी बघितलं होतं, आता किती वर्षांनी आले, कसं काय लक्षात?
हा पण आपण एकदा आलतो गेलतो म्हणल्यावर ध्यानात राहिलं पाहिजे बायडे.
हा.
काय करतेस तू आता?
काय नाही, आता ग्रॅज्युएशन झालं तर पोस्ट ग्रॅज्युएशन आणि MPSC ची तयारी.
मस्त आहे, चालेल. यावरून मग हा?
हा हा येते बाबा, येते काय आता येणारच.
काय?
आज तुला थांब म्हणलेलं कळतच नाही का? हातात माल गेल्यावर काय करतो? हा?
अरे काय बाबा त्याच्या नाद लागतो त्याच्या.
हाल थांब, तुला कळत थांब.
काय होतंय? काय होतंय तुला?
तिथं सुनील त्याने काय केलंय माहिती नितीननी गोलावतोय वाटतंय तिथं.
हा काय?
आपण काय हातात बांगल्या घातल्यात वय? हा ते गोलावतोय तिथं ना, आपण काय बांगल्या घातल्यात काय अशा गोली ग?
हा, काय मग?
हा घातल्यात का?
काय होतंय तुला? काय होतंय काय?
काय होतंय म्हणजे ते नितीन चालला तक बघ
गेला त्यो.
आलेला आले, आपली बाली आली. चल वू! चल गोली घात.
जायचं जायचं होय.
चल आता आता सुट्टी देतोय मी, फिलिंग येते तर आपल्याला फोन.
तुझी बारी आली ना.
हा चल चल गोली ग हो ना माग घे.
पटकन गेलं पाहिजे ना.
चल कानकानी बाबा, हातात नाही पाखलू नाही घालवायचं.
मावशावा.
सुनील थांब, काय बघती तक? अग बाय ग, लय खुश झालोय. अग मला माझा आयटम पाहिजे, विषय नितीनला द्यायचा नाही. चल तक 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 माझ्यासाठी बायला आली तर. अग बाय ग, तुला सोनू म्हणू का जानू म्हणू? ए पिल्लू, I love you, I love you म्हणा जानू. असं नाही गोली ग धोका द्यायचं ना. धोका दिला तर मग काय होतं माहिती ना? जवळ ये ना, मी तिथं घे ना, गोलीगत घे ना, असं नाही कालायचं बच्चा, धोका नाही द्यायचा. काय दिल में हो तुम, आंखों में तुम, बोलो ना. अभी तो क्या बोलते पब्लिक, नचाएंगे मचाएंगे, गोली का धोखा नहीं देंगे ना. SQ L Q जेल क्यू गोली का. गुलाबी आंखें देखी तो तूने शराबी ए दिल हो गया. <laughs> व्याकली जिंकलो आता, लय बेकार खतरनाक कसली लाईन देत. अग बाय ग, जगाला लागली कल, पाणी टिम टिम गल. डीजे सौलभ अनिकेत हाय. ऊ, नको ना असं करू ग, नको ना. हो ग बया ग, कसली मायली. अगं ये ना, ह्या साईडला ये ना, बोलायचंय ग जानू. असं गोली ग धोका दिला तर मग बघ ना बच्चा. असं नाही, इथं ये, इथं ये ग, ये ना. तक सण होत नाही मला, फिलिंग येते, खाऊन फिलिंग येते ती. ये, ये या साईडला ये ना. तक ये ना. तक मला लाग येऊन देऊ नको, डोक्यात गेली की फाटक्यात गेली. तक अग ये ना, शिकलं ये ना, असं नाही करायचं बच्चा. इधर आऊंगा ना, खाऊ देऊंगा चॉकलेट गोलीगत, नाही तर गुलाबाचं फुल. येस येस, ये चल. गोली का सगळ्यांच्या हात वरती करायला लावणार तुझ्यासाठी. ये चल, ये ना. असं लाजायचं नसतं बच्चा, माझ्यासाठी ये ना तू, नितीन भाऊसाठी नाही. त्यांनी दोस्तीत कुस्ती केली ते त्याचा विषय हितच खाल्लास तू. फक्त माझी, बाकी गेली उलत, बाकी गेली घासत, मला नाही फरक पडत. चल ये. अगं ये ना, असं नाही करायचं ना बच्चा. अगं बाय अगं, फिलिंग लय होऊन चालल्यात खतरनाक. लय दिवसांनी मिळाला मौका, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे, मला एक गोली चुम्मा दे ना गडे.
काय करते तिथं?
काय नाही.
मग काय इथं उभा राहिली तिकडे बघत?
काय नाही.
चल हो इकडं घरात मग. उद्या बघायचं तर इथे येऊन उभा राहिली.
अरे म्हातारे आले सुरज्या.